अरे बाबा येताव ना, चल तुझ्या गावात, ए ओंकार. सध्या हा व्हिडिओ इन्स्टावर चांगलाच व्हायरल होतोय. या व्हिडिओमधली व्यक्ती ओंकार अशी हाक कुठल्या मुलाला नाही तर हत्तीला मारतोय. आपलं नाव ऐकून हा हत्ती सुद्धा या माणसाजवळ येतो, सोंड उंचावतो आणि परत जातो. हा व्हिडिओ व्हायरल झाला आणि माणसाच्या हाकेला ओ देऊन जवळ येणारा ओंकार हत्ती माणसाळला असल्याची चर्चा सुरू झाली. पण ओंकार हत्ती फक्त याच गोष्टीमुळे चर्चेत नाहीये. मागच्या अनेक दिवसांपासून ओंकार हत्तीने महाराष्ट्र गोव्याच्या सीमेवर धुडगूस घातलाय. ओंकारमुळे शेतकऱ्यांच्या पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. त्यामुळे शेतकऱ्यांकडून ओंकार आणि परिसरात धुमाकूळ घालणाऱ्या इतर हत्तींना लवकरात लवकर पकडून सुरक्षित स्थळी हलवण्याची मागणी केली जाते. हा विषय इतका गंभीर आहे की यात गोव्याच्या मुख्यमंत्र्यांनीही लक्ष घातलंय. महाराष्ट्र, कर्नाटक आणि गोवा या तिन्ही राज्यांच्या सरकारांमध्ये याबाबत समन्वय सुरू आहे. त्यात ओंकार हत्तीला वनतारामध्ये हलवण्यात येणार असल्याची माहिती आमदार dipak kesarkar यांनी दिली. त्यामुळे आता महादेवीनंतर ओंकार हत्तीही वनतारामध्ये जाणार असं बोललं जात आहे. पण ओंकार हत्तीने मागच्या काही दिवसांमध्ये महाराष्ट्र आणि गोव्यात कसा धुमाकूळ घातलाय? ओंकार हत्ती खरंच माणसाळलाय का? ओंकार माणसांच्या हाकेला खरंच प्रतिसाद देतोय का? ओंकारला वनतारामध्ये हलवण्यात येणार आहे का? वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी याबाबत काय सांगितलंय? ओंकार हत्तीची सगळी स्टोरी जाणून घेऊयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी अनिकेत आणि तुम्ही पाहताय BolBhidu. ओंकार हत्ती नावावरून शांत वाटत असला तरी ओंकार अजिबात शांत नाहीये. ओंकार तसा निमवयस्क टस्कर हत्ती. आता टस्कर हत्ती म्हणजे काय, तर या हत्तींचे दात जनरल हत्तींपेक्षा मोठे आणि लांब असतात. त्यामुळे यांची ताकद आकाराच्या प्रमाणात जास्त असते. या ओंकारला आणखी एक नाव आहे, बारक्या. पण याच्या साईजवर किंवा या दुसऱ्या नावावर जाऊन चालत नाही. काही महिन्यांपूर्वीच ओंकारने सिंधुदुर्गातल्या दोडामार्ग तालुक्यात मोठा धुडगूस घातला होता. ओंकारने शेतीचं नुकसान तर केलंच होतं, पण मोर्ले गावातल्या लक्ष्मण गवस यांच्यावर हल्ला करत त्यांना ठारही केलं होतं. त्यानंतर ओंकारला पकडण्यासाठी कुमकी हत्तीची मदत घेण्यात येणार असल्याचं सांगण्यात आलं. पण नंतर याबाबत वन विभागाकडून कोणती कारवाई करण्यात आली याबाबत माहिती समोर आली नाही. आता हे सगळं घडलं होतं एप्रिल महिन्यात. त्यानंतर मागचे बरेच दिवस ओंकार शांत होता. त्याने शेतीचं नुकसान केल्याच्या बातम्या आल्या नव्हत्या. पण मागच्या 2 आठवड्यांपासून ओंकारने पुन्हा एकदा कोकणात शेतीचं नुकसान करायला सुरुवात केली. काही दिवसांपूर्वी सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या दोडामार्ग तिलारी परिसरातून ओंकार त्याच्या कळपापासून वेगळा झाला आणि वाट चुकला. त्यानंतर ओंकारने तिलारी परिसरातल्या घोटगे मोर्ले गावात धुमाकूळ घालायला सुरुवात केली. 12 सप्टेंबरला ओंकार कळणे उगाडे गावातून डेगवे डोंगर पालमार्गे नेतर्डे धनगरवाडीत दाखल झाला. सकाळी 11 वाजता ओंकार पानवड्याच्या ठिकाणी दिसून आला. त्यानंतर रविवारी 14 सप्टेंबरच्या संध्याकाळपर्यंत तो नेतर्डेमध्येच होता. पण रात्री ओंकारने फकीर पाटो इथून कडशी नदी किनाऱ्यावरून गोव्यात प्रवेश केला. रविवारी संध्याकाळी साधारण 7 वाजल्याच्या आसपास गावठणवाडा मोपा इथल्या श्री वेताळ मंदिराजवळची कुत्री भुंकू लागली. त्यामुळे लोकांनी जाऊन बघितलं तर तेव्हा तिथे ओंकार हत्ती दिसला. ओंकार अचानक लोकांच्या वस्तीजवळ पोहोचल्यामुळे गावकऱ्यांमध्ये भीतीचं वातावरण पसरलं.
हत्ती आल्याची माहिती लगेचच वन विभागाला देण्यात आली. त्यानंतर परिसरात फटाके फोडून ओंकारला लोकांच्या वस्तीपासून जंगलात पळवण्यात यश आलं. त्यानंतर ओंकार महाराष्ट्राच्या दिशेने निघाला, पण महाराष्ट्राच्या सीमेवर वन विभागाचे कर्मचारी आणि अधिकारी असल्यामुळे ओंकार पुन्हा मोपाच्या दिशेने परत आला. त्यामुळे ओंकारकडून परिसरातल्या बागायती शेतीचं नुकसान होण्याची भीती व्यक्त करण्यात येत होती. या सगळ्याबाबत गोव्याचे वनमंत्री यांनी भूमिका स्पष्ट केली आहे. मी वन खात्याच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांशी चर्चा करून आदेश दिलेत. या हत्तीला माघारी पाठवण्यासाठी वन अधिकारी आटोकाट प्रयत्न करतात. महाराष्ट्र सरकारची मदत घेऊन ड्रोनच्या मदतीने टेहळणी केली जाते. लवकरच हत्तीला महाराष्ट्रात परत पाठवलं जाईल असं विश्वजित राणे यांच्याकडून स्पष्ट करण्यात आलंय. मोपा इथल्या इंटरनॅशनल एअरपोर्टमुळे तिथला परिसर चारही बाजूने बंदिस्त आहे, त्यामुळे ओंकारला पुढे जाता येत नव्हतं. पण त्यानंतर सोमवारी 15 सप्टेंबरला ओंकार सकाळपासून धनगरवाडी आणि डोंगरपालच्या सीमेवर असल्याचं समोर आलं. स्थानिकांनी दिलेल्या माहितीनुसार सोमवारी संध्याकाळी उशिरा तो फकीर फाटा ओलांडून डिंगणे गावच्या हद्दीत दाखल झाला. सोमवारी ओंकार महाराष्ट्राच्या हद्दीत परत आला होता, पण तो त्याच्या नैसर्गिक अधिवासामध्ये परतला नव्हता. त्यामुळे नागरिकांमध्ये अजूनही भीतीचं वातावरण होतं. अशातच सोमवारी 15 सप्टेंबरच्या मध्यरात्री ओंकारने मुंबई गोवा महामार्गावरच्या पत्रादेवी इथल्या सीमा तपासणी नाक्याजवळ हजेरी लावली. हत्ती हायवेजवळ दिसल्यामुळे सगळ्या भागात गोंधळ उडाला होता. इथं येण्याआधी ओंकारने फकीर फाटामधल्या केळीच्या बागेत जात नुकसान केलं होतं. हायवेजवळ ओंकारला पाहण्यासाठी नागरिकांची सुद्धा गर्दी झाली होती. त्यामुळे वन विभागाच्या पथकाला गर्दीवर नियंत्रण मिळवण्यास अडचण येत होती. यानंतर पुढचे काही दिवस ओंकार सिंधुदुर्ग आणि गोव्याच्या सीमेवरती दिसून आला. महाराष्ट्र वन विभागाची टीम ओंकारच्या हालचालींवर लक्ष ठेवून होती. ड्रोनच्या मदतीने त्याचा शोध घेतला जात होता, पण ओंकारला पकडण्यात वन विभागाला यश आलं नाही. महाराष्ट्र आणि गोवा दोन्ही राज्यांच्या वन विभागांमध्ये समन्वयाचा अभाव असल्यामुळेच ओंकारला त्याच्या मूळ अधिवासात परत पाठवण्यात अपयश आल्याचे आरोप नागरिकांकडून करण्यात येत होते. यावर बोलताना गोव्याचे वन विभागाचे अधिकारी जी स्वर्की म्हणाले, ओंकार सतत हालचाल करत असल्यामुळे त्याला पकडणं कठीण झालंय. त्याला मूळ अधिवासात परत पाठवण्यासाठी आमचे प्रयत्न सुरू आहेत. महाराष्ट्र आणि गोव्याच्या वन विभागांमध्ये अधिक समन्वय होणं गरजेचं आहे. पण ओंकारमुळे सिंधुदुर्ग आणि गोव्याच्या सीमाभागातल्या शेतकऱ्यांच्या पिकांचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालंय. याच दरम्यान ओंकार हत्तीचा एक व्हिडिओ व्हायरल झाला, ज्यात तो ओंकार या हाकेला प्रतिसाद देतोय असा दावा करण्यात आला. त्यामुळे साहजिकच एक प्रश्न विचारला गेला की ओंकार एवढा माणसाळला कसा? लोकांनी ओंकार ही हाक दिल्यावर तो प्रतिसाद कसा देतोय? तर मुळात कोकणातल्या ज्या भागात ओंकार हत्तीचं वास्तव्य आहे तिथली टोपोग्राफीच जंगल आणि त्याला लागून मानवी वस्ती अशी आहे. शेतात पिकं जरी घेतली जात असली तरी तो भाग जंगल सदृश्य आहे. त्यामुळे इथल्या अनेक हत्तींचा मानवी वस्तीशी आणि लोकांशी संपर्क येतच असतो. याआधी ओंकार हत्ती त्याच्या जंगलातला अधिवास सोडून अनेकदा शेतकऱ्यांच्या शेतात शिरल्याच्या घटना घडल्या होत्या. त्यामुळे काही प्रमाणात त्याला माणसांची सवय, पण तो पूर्णपणे माणसाळलेला आहे असं म्हणता येत नाही. कोकणातल्या स्थानिक वनाधिकाऱ्यांच्या माहितीनुसार ओंकारला काही प्रमाणात माणसांची सवय.
वाईल्ड लाईफ सँक्च्युरीतल्या हत्तींप्रमाणे माणूस दिसल्यावर पळून जाणं असा प्रकार ओंकारच्या बाबतीत घडत नाही. पण याचा अर्थ तो कोल्हापूरच्या नांदणी मठातल्या हत्तीनीप्रमाणे पूर्ण माणसाळलेला आहे असं नाहीये. जंगलात फिरत असताना अनेक वेळा ओंकार वन विभागाच्या कर्मचाऱ्यांवर धावून गेल्याचे प्रकार घडलेत. बऱ्याचदा वन विभागाचे अधिकारी ओंकारपासून लांबच राहतात. माणसांची ओंकारला सवय असली तरी त्याचं बिहेवियर अजूनही वाईल्डच आहे असं वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी सांगितलंय. मग जो व्हिडिओ समोर आला त्यात ओंकारने हाकेला प्रतिसाद दिला असा जो दावा करण्यात आला त्याचं काय? तर वन विभागातल्या अधिकाऱ्यांच्या म्हणण्यानुसार व्हिडिओमध्ये दिसतंय त्याप्रमाणे ओंकार या हाकेला प्रतिसाद देऊन हत्ती समोर आलेला नाही. सहसा वेगळा आवाज आला, लोकांनी गोंधळ केला आणि त्यापासून आपल्याला धोका आहे असं हत्तीला जेव्हा वाटतं तेव्हा त्या आवाजाच्या दिशेने हत्ती जातो. या व्हिडिओमध्येही तसंच झालंय. ओंकार आवाज दिल्यावर तो जिथून आवाज दिला आहे तिथे आला, पण नंतर व्हिडिओच्या शेवटी तो तिथून परत जंगलाच्या दिशेने जाताना दिसतोय. ओंकार व्यतिरिक्त इतर नावानेही जरी हत्तीला हाक मारली गेली असती तरी धोक्याचा विचार करून हत्ती या आवाजाच्या दिशेने आला असता असं वन अधिकाऱ्यांनी सांगितलंय. त्यामुळे ओंकार हत्ती हाकेला ओ देतोय म्हणजे तो पूर्णपणे माणसाळलाय असं म्हणता येत नाही. दरम्यान ओंकारने गोव्याच्या तांबोसे गावात धुडगूस घातल्यावर पेडणेचे उपजिल्हाधिकारी शिवप्रसाद नाईक यांनी स्वतः घटनास्थळी जाऊन सगळ्या परिस्थितीची पाहणी केली. लवकरात लवकर हत्तीला पकडलं जाईल असं त्यांच्याकडून सांगण्यात आलं होतं. पण 18 सप्टेंबरपासून पुढचे 3 दिवस ओंकार हत्ती तांबोसे गावात ठाण मांडून बसला होता. या 3 दिवसात त्याने भातशेती, सुपारी, केळी, नारळ यासारख्या बागायती पिकांचं मोठ्या प्रमाणावर नुकसान केलं. त्यामुळे प्रशासनावर नागरिकांचा मोठ्या प्रमाणात दबाव वाढतोय. त्यामुळे या प्रकरणात गोव्याच्या मुख्यमंत्र्यांनीही लक्ष घातलं. गोव्यात आलेल्या ओंकारच्या सुरक्षित स्थलांतरासाठी महाराष्ट्र, कर्नाटक आणि गोवा या तिन्ही राज्य सरकारांमध्ये समन्वय सुरू आहे. वन खात्याच्या अधिकाऱ्यांकडूनही सातत्याने प्रयत्न सुरू असून शेतकऱ्यांच्या पिकांचं झालेलं नुकसान लक्षात घेता त्यांना नुकसान भरपाई देण्यात येईल असं मुख्यमंत्री प्रमोद सावंत यांच्याकडून स्पष्ट करण्यात आलंय. तांबोसे गावात दाखल झालेला ओंकार जंगलात कुठे लपून बसतो हे वन विभागाच्या लक्षात येत नव्हतं. जंगलात मोठ्या प्रमाणात गवत वाढलेलं होतं, त्यामुळे वन विभागाकडून जंगलातलं गवत कापण्याचा निर्णय घेण्यात आला. गवत हटवल्यानंतर ओंकार हत्तीवर नजर ठेवणं आणि पुढची कारवाई करणं सोपं होईल असं अधिकाऱ्यांचं मत आहे. या सगळ्या घडामोडींच्या पार्श्वभूमीवर गोव्याचे वनमंत्री विश्वजित राणे यांनी शनिवारी 20 सप्टेंबरला कर्नाटकाचे वनमंत्री यांची भेट घेऊन चर्चा केली. त्यानंतर पुढच्या 14 दिवसांमध्ये ओंकार हत्तीला पकडून सुरक्षितरित्या कर्नाटकमधल्या हत्ती कॅम्पमध्ये स्थलांतरित करण्याचा निर्णय घेण्यात आला असं राणे यांनी स्पष्ट केलंय. पण सावंतवाडीचे शिंदे गटाचे आमदार dipak kesarkar यांनी मात्र ओंकार हत्तीबाबत वेगळीच भूमिका घेतली आहे. गोव्याच्या सीमेवर वावरणाऱ्या ओंकार हत्तीसह दोडामार्ग तालुक्यातल्या सर्व हत्तींना पकडून वनताराला पाठवण्याचे आमचे प्रयत्न सुरू आहेत. वनमंत्री या प्रस्तावासाठी अनुकूल आहेत. लवकरच याबाबतचा निर्णय घेतला जाईल. त्यासाठीची बैठक लवकरच मंत्रालय पातळीवर होणार आहे अशी माहिती आमदार dipak kesarkar यांनी दिली. त्यामुळे ओंकार हत्ती वनतारामध्ये जाणार की कर्नाटकमधल्या हत्ती कॅम्पमध्ये याबाबत संभ्रम निर्माण झालाय. त्यामुळे आता महाराष्ट्र आणि गोव्याच्या वन विभागाकडून काय भूमिका घेतली जाणार हे पाहणं महत्त्वाचं असेल. ओंकार हत्तीबद्दल तुम्हाला काय वाटतं त्याला कर्नाटकातल्या हत्ती कॅम्पमध्ये पाठवण्यात यावं की वंतारात? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओज बघण्यासाठी BolBhiduच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.